निस्वार्थ प्रेम करते. बघा तुम्ही, हजारो कीर्तनकार स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्ष शिक्षण संस्थेतून आत्तापर्यंत महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण देशामध्ये हजारो कीर्तनकार वारकरी संप्रदायाचं नेतृत्व प्रचार प्रसार करणारे हजारो कीर्तनकार आहे. आणि ते ज्या भूमीनं दिलेली आहे ना ती ज्ञानोबारायाची भूमी आहे. पण त्यांचा इतिहास जर पाहायला गेलो ना, गावाकडं अत्यंत खोडकर असणारी मुलं वैतागून लोकांनी आळंदीला पाठवलेले आहे. अशी मुलं ज्ञानोबरायानं बिघडलेली मुलं जवळ केले आणि त्यांना कीर्तनकार कथाकार बनवलं. याला आई असं म्हणतात. बरोबर आहे. आईचं प्रेम पोटच्या लेकरावर आई प्रेम करते, तसं प्रेम ती दुसऱ्याच्या लेकरावर करते का? नाही. पण दुसऱ्याच्या लेकरावर सुद्धा आपल्या लेकरा इतकंच प्रेम करते. असं जगात कोण असेल ना तर ते फक्त ज्ञानाबाई आहे. कळलं की नाही? फक्त ज्ञानोबाराय आहे की ती प्रेम करते महाराज. हा आमच्या सगळ्या संस्थेतील महाराज लोकांचा अनुभव आहे. जेव्हा आळंदीला इथे येतोय, आई वडील जन्माला घालत असेल, पण इथं खऱ्या अर्थानं आल्याच्या नंतर या आळंदीच्या पंचक्रोशीतील असणाऱ्या ज्या काही आळंदीमधील आणि आळंदी पंचक्रोशीतील असणाऱ्या ज्या काही माता आहेत की नाही, असं सांगितलं जातं. पहा, त्या जन्म देणाऱ्या देवकी माता आहेत. कोण आहेत? देवकी आहेत आमच्या सगळ्यांना लेकरांना जन्माला घालणाऱ्या. पण आळंदीची पंचकृषी जी आहे की नाही ती खऱ्या अर्थानं यशोदा आहे. मधुकरी खरं शिक्षण मधुकरीचं आहे. आणि मधुकरी काय श्रद्धा आणि काय भाव आहे त्या लोकांचा, आजही ते दृश्य माझ्या डोळ्यासमोर येतं. काय भाव होता. मग आमच्या ज्ञानोबाला आमच्या घरातला नैवेद्य जोपर्यंत जात नाही, घरच्या लेकरांना सुद्धा उष्ट करू देत नाही, खाऊ दिला जात नाही. महाराज ऐका, त्या यशोदा आहेत. आणि ही कृपा कोणाची? ज्ञानोबराची कृपा आहे. जरा ध्यानात ठेवा, ही कृपा कोणाची आहे? ही ज्ञानोबराची कृपा आहे. महाराज ज्यांनी ज्यांनी ज्ञानोबराला आमचं मानलेलं आहे, एवढं कौतुक केलं, याचं एकमेव कारण काय? फक्त आणि फक्त महाराज ज्ञानोबरासारखं संत होणे नाही, ज्ञानोबरासारखी आई होणे नाही, निष्काम आणि निस्वार्थ प्रेम करणारं. काय सांगायला पाहिजे, ज्यांनी त्रास दिला त्यांना सुद्धा ज्ञानोबरायांनी मांडी भोजन दिलं. आपल्याला कल्पना आहे, कथा सगळ्यांना माहिती आहे, पण त्रास देणाऱ्यावर सुद्धा अपकारावर उपकार करणारे या जगामध्ये जर कोण असेल ना तर ती ज्ञानोबाराय आहेत. विठ्ठल.